कोल्हापुरातील रामानंदनगर इथल्या एका रुग्णालयात तोडफोड. डॉक्टर विनीत देशपांडे यांच्या रुग्णालयाच्या दारात लावलेल्या चार चाकी व दुचाकीची अज्ञातांनी मोडतोड केली. त्यानंतर शिवीगाळ करत अज्ञात तिघांनी तिथून पळ काढला. या घटनेनंतर संबंधित डॉक्टर प्रचंड दडपणाखाली होते. या प्रकरणी कोल्हापुरातील रामानंदनगर येथे डॉक्टर विनीत देशपांडे यांचा उषा क्लिनिक हा दवाखाना आहे. गुरुवारी रात्री साडेअकरा वाजण्याच्या सुमाराला तीन तरुण त्यांच्याकडे आले. उपचारासाठी डॉक्टरांनी आपल्या सोबत बाहेर चलावसा त्यांनी आग्रह धरला होता. पण रात्रीची वेळ असल्याने व अनोळखी व्यक्ती असल्याने डॉक्टरांनी त्यांच्याबरोबर बाहेर जाण्यास नकार दिला. त्यानंतर अचानक त्या तिघा तरुणांनी दवाखान्यावर दगडफेक केली. तसंच दवाखान्याच्या दारात लावलेल्या वाहनांवर दगड फेकून मोठ्या प्रमाणात नुकसान केले. त्यानंतर त्या तिघा तरुणांनी पळ काढला. या घटनेमुळे डॉक्टर विनीत देशपांडे भयभीत झाले आहेत. त्यांनी करवीरचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांच्याशी संपर्क साधून या घटनेची माहिती दिली. त्यानुसार गुरुवारी रात्री अज्ञात हल्लेखोर यांच्या विरोधात अदखलपात्र गुन्हा नोंद करण्यात आला. पण आज पुन्हा गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू झाली. अशा पद्धतीनं डॉक्टरांना धमकावण्याचा किंवा त्यांच्यावर दडपण आणण्याचा प्रयत्न नक्कीच निषेधार्ह आहे. तसेच सदर घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस दाखल झाले. त्यांनी परिसरात या तरुणांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र ते सापडले नाहीत. पोलीस पाहणी करून निघून गेल्यानंतर पुन्हा ते तरुण मध्यरात्री दीड वाजण्याच्या सुमारात त्यांच्या जरगनगरातील क्लिनिकवर गेले. या क्लिनिकवरही दगडफेक करून काचा फोडून मोठे नुकसान केले. दगडफेकीचा आवाज ऐकून डॉक्टर देशपांडे यांचे क्लिनिक समोर राहणारे मित्र संतोष अकोळकर बाहेर आले. त्यांनी या प्रकाराचा जाब विचारल्यानंतर तरुणांनी त्यांच्यावरही दगडफेक केली. त्यांच्या घराच्या खिडकीच्या काचा, चारचाकी वाहन फोडले. या प्रकाराने परिसरात मोठी दहशत निर्माण झाली असून पुढील तपास करवीर पोलीस ठाणे करत आहे.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.